सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. आज मी आपल्याला जे काही मराठा आंदोलन चालू आहे त्याच्याबद्दल थोडंसं मी काही मुद्दे जे आहेत ते मांडणार आहे. सर्वात पहिलं तर आपण हे आंदोलन जे आहे ते आत्ता आत्ताचं नाही, याची पार्श्वभूमी जी आहे ती अण्णासाहेब पाटील एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशीमध्ये अण्णासाहेब पाटील यांनी मराठा मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं होतं. त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील स्वतः बलिदान द्यावं लागलं होतं. त्यावेळेस त्या त्या तेव्हापासून आजपर्यंत मराठा आरक्षणाची दखल कुठल्या सरकारने घेतलेली नाही आहे. तर असे कित्येक बळी मराठा आरक्षणासाठी आपल्या समाजाचे गेलेले आहेत. आत्ता होत असलेलं मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि उपोषण आझाद मैदानावरती चालू आहे. तीन महिन्यापूर्वी सरकारला याची परमिशन मागितली होती, परमिशन दिली होती. त्यावेळेस त्यांना गणपतीचा उत्सवाचं किंवा या सगळ्या ह्याचं परिस्थितीचा काही अंदाज नव्हता का? त्यावेळेस परमिशन कसं काय मिळाली? आणि आत्ता ज्या दिवशी मराठे सत्तावीस सत्तावीसला आंतरवाली सराटीमधून निघाले त्यावेळेस सरकारने ऐनवेळी परमिशन नाकारली. बरं, नाकारली त्याच्यानंतर आंदोलन जसं जसं पुढं पुढे येत आलं, मुंबईच्या दिशेने चाललं, त्यावेळेस एक दिवसाची परमिशन दिली. परमिशन एक दिवसाची दिली, त्याच्यामध्ये कॅप ठरवून दिली, पाच हजारच लोकांनी आझाद मैदानावरती यायचं. त्याच्यानंतर फक्त पाच गाड्यांना अलाउड केलं. हे म्हणजे एक मराठ्यांची थट्टाच समजतो मी. तर म्हणजे आंदोलकांना तुम्ही कुठलीच जी काही जी काही कॅब घातली होती त्याच्यामध्ये कुठलंच काही स्वतः स्वातंत्र्य नव्हतं. एकीकडे लोकशाहीने आंदोलन करायचा अधिकार आहे म्हणायचं, दुसरीकडं आंदोलकांची गळचेपी करायची, हे कुठल्या नियमात बसतंय? बरं ठीक आहे, ती सगळं मान्य केलं मनोजदादा जरांगे पाटलांनी आणि आंदोलन आझाद मैदानावर गेलं. दोन दिवस अक्षरशः तिथलच्या खाऊ गल्ली असेल किंवा नाश्ते हाऊस असतील, हॉटेल्स असतील, हे सगळं बंद करण्यात आलं होतं. म्हणजे हे नियोजित केलं होतं, आंदोलकांना कसा त्रास होईल आणि आंदोलकांची हेळसांड होऊन आंदोलक आंदोलक जे आहेत, मराठा समाज जो आहे तो वापस कसा निघून जाईल ह्यासाठी हा केविलवाणा केल प्रयत्न केला होता सरकारमधल्या किंवा जे काही मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे जे काही कोण असतील सरकारमधले लोक, ह्या लोकांनी एक नाहक त्रास मराठा समाजाला दिलेला आहे, आत्तापर्यंत दिलेला आहे. एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशीपासूनची जी काही आरक्षणाची मागणी याच्यावर तर ते फसवा आरक्षण देण्यात आलेले प्रत्येक वेळेस. पण आत्ता जी काही ओबीसीमधून आरक्षणाची मागणी होती तर ही रास्त मागणी आहे. यामध्ये ओबीसी नेत्यांना आणि ओबीसी आयोगाला काय प्रॉब्लेम आहे हे मला अजून पण कळत नाही. ओबीसीमध्ये तीनशे शे.